सेवानिवृत्ती सूत्रसंचालन जबरदस्त चारोळ्यासह दर्जेदार व नाविन्यपूर्ण चारोळ्या. संपूर्ण व्हिडिओमध्ये मुद्देसूद सूत्रसंचालन देण्यात आलेले आहे. ओके. प्रस्तावना. सोहळा हा सेवानिवृत्तीचा, क्षण आनंदाने नटला, खेळ संमिश्र भावनांचा प्रत्येकाच्या मनी दाटला. आपण सर्वजण जाणतो की जेथे प्रारंभ असतो तेथे अंत देखील ठरलेला असतो. सूर्य उगवतो तसा मावळतो. त्याप्रमाणे एखाद्या कार्याचा असो वा कर्तव्य पार पाडण्यासाठी स्वीकारलेल्या सेवेच्या व्रताचा असो, आयुष्यात ती एक संध्याकाळ येतेच की त्या दिवशी आपली इच्छा असो अथवा नसो, सेवेच्या व्रतास पूर्णविराम द्यावाच लागतो अन हाच तो क्षण असतो. स्वागत. निरोप समारंभाचा आजचा दिवस आहे. मनात आठवणींचा अनमोल ठेवा आहे. गेलेले क्षण आठवणी देऊन जातात. तर या आठवणींच्या मंगलमय सोहळ्याचे आपण साक्षीदार होऊयात. उपस्थित सर्व मान्यवरांचे हार्दिक स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम. ज्यांची उपस्थिती वाढविते सेवानिवृत्तीच्या कार्यक्रमाची शान. स्वीकारून आमची विनंती, आपण भूषवावे अध्यक्षस्थान. सन्माननीय यांनी अध्यक्षस्थान स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. प्रतिमापूजन. शिक्षक म्हणजे जणू विशाल वृक्षच, ज्यांच्या फांद्या फांद्यातून सळसळत असतात ज्ञानाची पानं. अज्ञानाच्या उन्हात थिजत असलेल्यांना त्यांच्याच छायेखाली मिळत असतं सौख्य. तोच तर बाहेर काढतो चिमुकल्या गोळ्यातून सूर्याचं तेज. अशाच पद्धतीने मुलींच्या शिक्षणाचा पाया रचणाऱ्या आद्यशिक्षिका क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन करावे अशी मी मान्यवरांना विनंती करते. दीपप्रज्वलन. शिक्षक स्वतःसाठी जगताना दुसऱ्यासाठीही जगतात. अज्ञानाचा नाश करून समाजाला प्रकाशमान बनवितात. शिक्षक म्हणून अनेक विद्यार्थ्यांचे जीवन प्रकाशमान करणाऱ्या त्या शिक्षकाच्या समर्पणासाठी, त्या शिक्षकाच्या त्यागासाठी, त्या शिक्षकाच्या धडपडीसाठी आपण दिवा लावूयात आणि दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करूयात. मान्यवरांना मी दीप प्रज्वलनासाठी आमंत्रित करीते.
सत्कार समारंभ. ज्ञानकुंभ रिता करुणी अनमोल प्रेरक ज्ञान दिले, बोधामृत पाजुनी ज्ञानाचे सर्वांना उपकृत केले, असे आदर्श व्यक्तिमत्व असलेले सन्माननीय यांचा आज सेवानिवृत्ती सोहळा. येणाऱ्या प्रत्येक वादळाचा हसत हसत सामना करणारे, या भावनाशून्य जगाशी लढताना भावनांना आवर घालणारे, सूर्यासारखे तळपते व्यक्तिमत्व असलेले सन्माननीय यांचा सत्कार करण्यासाठी मी मान्यवरांना आमंत्रित करते. सूर्यासारखे तळपून जावे क्षितिजावरून जाताना, दगडालाही पाझर यावा शेवटी निरोप तुमचा घेताना, निरोप तुमचा घेताना. सेवानिवृत्ती शुभेच्छा. ज्ञान संस्काराचा तुम्ही दिलात वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. साऱ्या जगाने करावे ज्याच्यावर सुभाष्य, असे लाभावे उदंड आयुष्य. निवृत्तीने संपणार नाही तुमच्याबद्दलची आस्था, जिथे भेटाल तिथे ठेवू चरणावरती माथा. होऊ द्या पूर्ण मनातील सर्व इच्छा आकांक्षा, याच सेवानिवृत्ती सोहळ्यानिमित्त शुभेच्छा शुभेच्छा. मान्यवरांचे मनोगत. करून जावे असे काही दुनियेतून या जाताना, गहिवर यावा जगास साऱ्या निरोप शेवटचा घेताना. स्वतःच्या मनमिळावू स्वभावाने, स्वतःच्या कर्तृत्वाने, स्वतःच्या दातृत्वाने, स्वतःच्या नेतृत्वाने सर्वांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या सन्माननीय सरांच्या व्यक्तिमत्वाच्या छटा आपण मनोगतातून ऐकूयात. मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करीते. निरोपाच्या हळव्या क्षणी दाटून येती आठवणी, डोळ्यात साठते पाणी, मूक होते वाणी. सन्माननीय सरांच्या आठवणीने चिंब झालेल्या वाणीतून ऐकूयात आपण त्यांच्या व्यक्तिमत्वात दडलेले विविध पैलू. यासाठी मी आमंत्रित करीते आदरणीय सरांना. माना कि एक दौर बदल जाएंगे, आप जाएंगे तो कोई और आएंगे, मगर आपकी कमी हमेशा रहेगी, हम आपको पलभर न भूल पाएंगे. या हळव्या आठवणींचे मनोगत ऐकूयात आदरणीय सरांच्याकडून.
सेवेतील आमच्या आठवणींनी कधी मन भरून येईल, पण नातवांच्या बोबड्या बोलात विरघळूनही जाईल. असं नाही म्हणत की सदैव आमची आठवण करा, पण काही क्षण तुमचे आमच्यासाठीही द्या, अशी विनंती करत मनोगत व्यक्त करण्यासाठी येत आहेत कार्यालयीन कर्मचारी आदरणीय सर. जीवनाचा आनंद पुरेपूर मिळावा, नातवांच्या सुरांमध्ये सूर तुमचा जुळावा. राहून गेले मनात की जे जे करायचे होते, वेळेच्या अभावी जे ते जमत नव्हते, सर्व त्या इच्छा पूर्ण आता करा, जीवनाचा कलश आनंदाने भरा. सन्माननीय सत्कारमूर्ती यांना सेवापूर्तीच्या शुभेच्छा देण्यासाठी मी आमंत्रित करीते यांना. तमन्ना करते हो जिन खुशियों की, दुआ है वो खुशियाँ आपके कदमों में हो. खुदा आपको सब हकीकत में दे, जो कुछ आपके सपनों में हो. सत्कारमूर्ती सन्माननीय यांना शुभेच्छा देण्यासाठी मी आमंत्रित करीते आदरणीय यांना. ज्या ठिकाणी टिंबटिंब आहे ना, त्या ठिकाणी तुम्ही सन्माननीय मान्यवरांचं नाव त्या ठिकाणी ॲड करायचं आहे. ओके. सत्कारमूर्ती मनोगत. कुठे कुणाच्या घडल्या भेटी, गीत एक मोहरले ओठी, त्या जुळल्या हृदयांची गाथा, सूर अजूनही गाती. सेवेच्या निमित्ताने भेटलेल्या कर्मचाऱ्यांविषयी, अधिकाऱ्यांविषयी, भेटलेल्या नात्यांविषयी आपले गोड अनुभव व्यक्त करण्यासाठी, शेअर करण्यासाठी मी आमंत्रित करीते सत्कारमूर्ती सन्माननीय सरांना. अध्यक्षीय मनोगत. अशी पाखरे येती आणिक स्मृती ठेवूनी जाती, दोन दिसांची रंगत संगत, दोन दिसांची नाती. सेवेच्या निमित्ताने एकत्र आलेल्या सत्कारमूर्ती सन्माननीय यांच्याविषयीच्या आठवणी व्यक्त करण्यासाठी मी सन्माननीय अध्यक्ष यांना आमंत्रित करीत आहे. आभार प्रदर्शन. निरोपाचा क्षण नाही, शुभेच्छांचा सण आहे, पाऊल बाहेर पडताना रेंगाळणारे मन आहे, रेंगाळणारे मन आहे. या कार्यक्रमास उपस्थित सर्व मान्यवरांचे, अधिकाऱ्यांचे, श्रोत्यांचे मी मनपूर्वक आभार मानते आणि अध्यक्षांच्या परवानगीने कार्यक्रम संपला असे जाहीर करते.
तर अशा पद्धतीने सुंदर असे सूत्रसंचालन या चॅनलवर तुम्हाला उपलब्ध होतील. वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळ्या नाविन्यपूर्ण चारोळ्यासह मुद्देसूद सूत्रसंचालन देण्यात आलेले आहे. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि वेगळे सूत्रसंचालन या चॅनलवर जरूर पहा. आणि तुम्हाला जर हे सूत्रसंचालन आवडले असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातलगांना जरूर शेअर करा. त्यांनाही सूत्रसंचालनासाठी हा व्हिडिओ नक्कीच उपयुक्त ठरणार आहे. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.